नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, बाळूमामा व सेवेकर हे जात असतात. चंदू दत्तू म्हणू लागतात, मामा आपल्याला इथेच कुठेतरी तळ लावायचं का? मामा म्हणतात, बरं बरं ठीक आहे, इथे तळ लावायचं म्हणता तर आपण इथेच लावू. मग सर्व लोक तयारीला लागा असे बाळूमामा त्यांना सांगू लागतात. पुढे दत्तू म्हणू लागतो, मामा तुमचा कोण भक्त येणार होता, त्याला इथे जागा मिळेल का आणि त्याला रस्ता मिळेल का इकडे येण्यासाठी? मामा सांगू लागतात, अरे मिळेल की, त्याला रस्ता दाखवण्यासाठी मी आहे नव्हे इथं, मी बसलो आहे नव्हे इथे, त्याला मिळेलच की रस्ता. एक व्यक्ती विचारू लागतो, मामा असं कोण येणार आहे भक्त? मामा म्हणतात, अरे तू बघशीलच की कोण आहे तो, आणि तुला समजल कसा आहे, कोण आहे, काय आहे ते. त्या जागेवर तळ लावून होतं. मामा आता बसलेले असतात. तिथं तो व्यक्ती येतो, मामांना विचारू लागतो, मामा मी आता माझ्या गावी जाऊ का, आता माझं काम इथलं झालं असेल तर? मामा म्हणू लागतात, आता थोडा वेळ बस की, आणि जो भक्त येणार आहे त्याला भेटून जा म्हणस, काय घाई आहे तुला, मी सांगतो तेव्हा जा की. तो व्यक्ती म्हणतो, बरं बरं मामा ठीक आहे, पण असा कोण भक्त आहे आणि त्यांची वाट पाहत आहात तुम्ही? मामा म्हणतात, अरे तू पहा की त्याला कोण आहे तो, काय आहे तो, पाहशीलच ना, थोडा वेळ थांब. तेवढ्यात तिथे धोंडीबा येतो, म्हणजेच बाळूमामांचा भक्त. दत्तू म्हणू लागतो, मामा हा आला पहा तुमचा भक्त. तिथे असणारा व्यक्ती धोंडीबाला म्हणू लागतो, अरे काय र, मामाने किती वाट पाहायची तुझी, किती वेळ वाट पाहत होते, म्हणजे साक्षात देव वाट पाहत होते तुझी, आणि तू इतका उशिरा केलंस. धोंडीबा म्हणतो, हो थोडं मला उशिरा झालं येण्यासाठी, मी चालत येत होतो ना, त्याच्यामुळे मला थोडं वेळ झालं. मामा म्हणतात, अरे धोंडीबा जे काय आहे ते सांग की, काय झालं वाटेमध्ये येताना काय घडलं? धोंडीबा म्हणतो, मामा मी येताना चालत मला उशिरा झालं. मामा म्हणतात, तू सांगतोयस काय मी सांगू? धोंडीबा सांगू लागतो जे काही तिथे घडलं ते. मामा माझ्याकडे खायला अन्न नाही, पैसा नाही, काय करायचं मी आणि कसे घर चालवायचं, याच विचारामध्ये मी खूप होतो. मला काहीही काम नाही, कसे करायचं म्हणून मी विहिरीमध्ये जीव द्यायला चाललो होतो. तितक्यात माझा हात कोणीतरी मागून ओढला आणि पाहतो तर तिथे साक्षात मामाच होते आणि नंतरून ते गायब झाले. दत्तू सांगू लागतो, काय धोंडीबा खरंच असं सर्व घडलं? धोंडीबा म्हणतो, हो हो, मला साक्षात तिथे मामाच दिसले म्हणून मी इथे आलो आहे आता. धोंडीबा मामासने विचारू लागतो, मामा माझं कसं व्हायचं, काय व्हायचं, माझ्या हाती काम नाही काय नाही, आणि मी इथे येतानासुद्धा 10 रुपया घेऊन आलो आहे कसाबसा तरी कोणाकडून मागून, आणि ते आता मला परतफेड करायची आहे, ती कशी करायची मी, मला हीच काळजी लागली आहे. मामा म्हणतात, अरे तू कशाला काळजी करतोयस आता, तू तळावर आला आहेस ना, मग राहा की निवांत, मी पाहतो काय करायचं ते. धोंडीबा म्हणतो, हो पण मामा मला काळजी तर पडलीच आहे. मामा म्हणतात, तू आता काही बी काळजी करू नकोस, तू इथे आला आहेस नव्ह, आणि तू आता इथे तळावर थोडे दिवस थांब, सेवा कर आणि कसलीही काळजी करू नकोस तू आता.
धोंडीमामा म्हणतो, बरं ठीक आहे मामा. पुढे आपण पाहतो मामांचे बालपण दाखवत असतात. तिथे एक आघोरी गावामध्ये आलेला असतो. तो येऊन सर्वांना विचारत असतो, बाळू कुठे आहे, कुठे आहे बाळू, आणि मला लवकरात लवकर सांगा. तो जसे पाय गावामध्ये ठेवताच गायगुरी सर्व ओरडू लागतात आणि तो अघोरी एकच विचारू लागतो की बाळू कुठे आहे, मला आता सध्या भेटायचं आहे त्याला. हे सर्व बाळूला समजतं व ते भेटण्यासाठी त्याला येतात. तो विचारू लागतो, काय रे ओळखलास का मला, मी कोण आहे ते? बाळू सांगू लागतात, हो ओळखलं की, देवाप्पाचे गुरु आहेत ना तुम्ही? तो अघोरी सांगू लागतो, हो तो माझा चेला होता, त्याला तू पंढरीला लावून दिलंस, हे फार चुकीचं केलंयस तू. बाळू सांगू लागतात, अरे त्याचं कल्याण केलंय मी आणि चांगलं झालंय त्याचं आता. तो अघोरी बोलू लागतो, हे बघ तू माझ्या वाटेला आला आहेस, मी आता सोडणार नाही. बाळूसुद्धा म्हणू लागतात, हे पहा तू सुद्धा माझ्या वाटेला जर आलास तर मी सुद्धा तुला सोडणार नाही, हे ध्यानात ठेव. तसे बोलून Balumama तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो बाळूला शेठजी भेटतात. शेठजी विचारू लागतात, अरे बाळू तू इथे बाहेर काय करत आहेस बरं? तू बाहेर फिरायचं नाहीस, तुला सांगितलं होतं ना मी, तू घरामध्येच राहायचं, वाड्यामध्येच राहायचं. Balumama त्यांना सांगू लागतात, हो मी घरामध्ये थांबायचं बरोबर आहे, पण तुम्हाला देवाप्पा माहीत आहे का? त्याचा गुरुजी इथे आला होता गावामध्ये, त्याला भेटण्यासाठी मी गेलो होतो. शेठजी सांगू लागतात, अरे तू असल्या माणसांपासून लांबच राहा, त्यांच्याजवळसुद्धा जाऊ नकोस, असली माणसं फार वाईट असतात र. आणि त्या देवाप्पाचा सुद्धा तुला त्रास झालाच होता ना मग? बाळू सांगू लागतात, हो पण असे माणसांपासून दूर कसं व्हायचं, आणि मी तिथे गेलो नसतो तो वाड्यात आला असता, मग काय केलं असतं आपण? आणि तो कसेही मला शोधत वाड्यामध्ये आला असता म्हणून मी तिथे गेलो होतो. शेठजी म्हणू लागतात, असली माणसं वाड्यामध्ये येऊ नयेत. पुढे बाळू सांगू लागतात, हो शेठजी तुम्ही काही बी काळजी करू नका, मी आहे नव्हे इथे. शेठजी सांगू लागतात, हो पण तू आधी माझ्यासोबत घरी चल, तू इथे थांबायचं नाहीस, आधी वाड्यामध्ये चल, असली माणसं फार वाईट असतात, तू इथे थांबू नकोस. तसे म्हणून बाळूला ते तिथून घेऊन जातात. आता ते घरामध्ये येतात. गोदाला शेठजी विचारू लागतात, बाळू इथेच काम करत होता नव्हे, मग बाहेर कसे काय आला बरं? गोदासुद्धा बोलू लागते, हो मलाही माहीत नाही तो केव्हा व कधी निघाला ते बाहेर. बाळू असं का केलंस बरं, न सांगताच बाहेर निघालास? बाळू तिला बोलू लागतात, आता मी तुला जातानाही सांगून जायचं का? शेठजी सांगू लागतात, हे बघ बाळू, तू आता वाड्यातील कामं कर, बाहेर कुठेही जायचं नाहीस आणि इथेच राहायचंस हे लक्षात ठेव आता. आणि तू मला रातच्याला भेटायला ये, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. बाळू म्हणतात, हो हो मी इथली कामं आवरले की येईलच तिकडे.
पुढे आपण पाहतो शेठजी घरामध्ये आलेले असतात. सरला विचारू लागते, काय झालं हो, तुम्ही खूप काळजीमध्ये दिसतात. शेठजी सांगू लागतात, आता काय सांगायचं तुला, सांगेन तुला मी सर्व जे काही झालं ते. सरला सांगू लागते, हो पण झालं तरी काय? शेठजी म्हणतात, मला तो देवापाचा गुरु भेटला होता, म्हणजेच तो आघोरी. आणि तो अघोरीने असं बोलला आहे की त्या बाळूला घरामधून बाहेर काढा. आता आपल्याला काय करायचं काय नाही मला काहीच समजना झालं आहे. तेवढ्यात तिथे बाळू येतो व विचारू लागतो, शेठजी तुम्ही मला बोलवलं होतं, मी आता आलो आहे, काय काम होतं मला सांगा. तर शेठजी सांगू लागतात, मला तो अघोरी भेटला होता मध्ये वाटेमध्ये आणि त्यानं मला धमकीसुद्धा दिलेला आहे. बाळू बोलू लागतात, हो मला माहीत आहे काय बोलला आहे त्याने, त्यांनी मला इथून जाण्यासाठी सांगितलं आहे ना. शेठजी म्हणतात, हे कसं काय माहीत तुला, याबद्दल मी काहीच बोललेलं नव्हतं तुला, आणि कसे काय समजलं बरं? बाळू म्हणतात, ते जाऊ दे आता, मी काय करायचं ते सांगा, मी घरामध्ये थांबायचं की नाही? सरला सांगू लागते, अरे बाळू तू कुठे जाणार आहेस, तू जायचं नाहीस कुठे, तू घरामध्ये असलास तर आम्हासनी आधार असते, तू जायचं नाहीस कुठे, इथेच थांब, आम्ही पाहतो काय करायचं ते. गोदा म्हणते, पण हे मोठ्या मालकीणला समजलं तर फार अवघड व्हायचं. शेठजी म्हणतात, हो त्यामुळे बाला कुणीही काहीही याबद्दल सांगायचं नाही, हे ध्यानात ठेवा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.